घरफोडी चोरी करणारे तीन आरोपी जेरबंद. 38,64,000 रुपयाचा 510 ग्रॅम वजनाचे सोने व 1665 ग्रॅम वजनाचा चांदीचा मुद्देमाल हस्तगत. पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांचे पथक तयार करून घरफोडी चोरीचे गुन्हे करणारे संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने 19/8/24 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील police Naik Sandeep Nalawade, police constable Arun Patil यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की इसम नामे तौफिक जमादार राहणार उमळवाड, समीर मुलानी राहणार कुंभोज आणि दीपक कांबळे उमळवाड हे काळ्या रंगाची युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक MH 9 EH 7110 वरून चोरीचे सोने चांदीचे दागिने विक्री करण्यासाठी हरिपूर जुना रस्ता येथे जाणार आहे. नमूद पथक मिळालेल्या बातमीप्रमाणे हरिपूर जुना रस्ता परिसरात सापळा राहून थांबले असता काळ्या रंगाच्या युनिकॉर्न मोटरसायकल क्रमांक MH 09 EH 7110 घेऊन तीन इसम घेऊन थांबले. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व पथकाने सदर इसमास पळून जाण्याची संधी न देता ताब्यात घेऊन त्याला त्यांची नावे गावे विचारले असता त्यांनी त्यांचे नाव तौफिक सिकंदर जमादार व 31 वर्ष, व्यवसाय मजुरी, राहणार मुक्काम पोस्ट उमळवाड, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. समीर धोंडीबा मुलानी 31 वर्ष, व्यवसाय मेकॅनिक, कुंभोज हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. दीपक पितांबर कांबळे 27, व्यवसाय मजुरी, मुक्काम पोस्ट उमळवाड, शिरोळ, जिल्हा कोल्हापूर असे असल्याचे सांगितले. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यांच्या अंगझडतीचा उद्देश कळवून पंचांसमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातील युनिकॉर्न मोटरसायकलला अडकलेल्या पिशवीत वरील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला. त्याच्याकडे मिळालेल्या सोन्या चांदीच्या दागिन्याबाबत विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता तौफिक जमादार यांनी सांगितले की त्याचा साथीदार समीर मुलानी व त्याचे मालकीचे स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 09 EX 525052 वरून माझा साथीदार समीर मुलानी आणि दीपक कांबळे याच्यासोबत हरिपूर गावात सुमारे 6 महिन्यापासून वेळोवेळी बंद घरात घरफोडी चोरी करून चोरीमध्ये मिळालेले सोन्या चांदीचे दागिने विक्री करण्याकरिता त्यांनी 4 दिवसापूर्वी वारणालीमधून चोरी केलेल्या युनिकॉर्न मोटरसायकलवरून दागिने विक्री करण्याकरिता तो आला असल्याची कबुली दिली. सदरबाबत सांगली ग्रामीण संजय नगर शिरोळ पोलीस ठाण्यात क्राईम अभिलेख तपासला असता वरीलप्रमाणे घरफोडी, मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री झाली. लागलीच त्याच्या कब्जात मिळालेल्या सोन्या चांदीचे दागिने, चोरीची मोटरसायकल पुढील तपासकामी पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी पंचांसमक्ष जप्त केली. तौफिक जमादार रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्यावर सांगली जिल्ह्यात घरफोडी चोरीचे गुन्हे, मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झाले आहेत. समीर मुलानी याच्यावर सातारा जिल्ह्यात दरोड्याचा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास सांगली ग्रामीण पोलीस ठाणे करत आहेत.